पायामंदी चालतो गा सखे बोराटीचा काटा, तू ह्या पायातली सल त्यात महानी मावाटा.
वा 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 दादा वा.
अर्धांगिनी वाटून घेतलं पाहिजे. तू ह्या पायातली सल त्यात महानी मावाटा, पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी.
हम्म.
सुरुवातीला असं वाटतं, नंतर दगडाचे होतात कोणी सर. माझं पामरांनी तुम्हाला काय सांगावं. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी, तू ह्या पायाला फुलली बघ काट्याची गाणी. काट्यानेच काटा काढू, काट्यानेच काटा काढू, जरा होईल गईचा. काट्यानेच काटा काढला पाहिजे. काट्यानेच काटा काढू जरा होईल गईचा, राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा.
वा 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 वा.
अशी लंगडू नकोस. चित्र बघा, जस्ट इमॅजिन.
हम्म.
अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी, मुचकुनी काट्यान ग. मुचकुनी म्हणजे शेंडा.
हम्म.
मुचकुनी काट्यान ग झाली गाजराच्या वाणी, तू हा मखमाली पाय.
हम्म. वा वा हा हा.
अनुभवे प्रकट व्हावे, शब्दांचे गौरव कामाने.
वा वा.
तुकोबाराय सांगून गेले, तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा.
हम्म. वा.
काटा काढण्याची पद्धत आहे, आमच्याकडे असा काढला जातो.
हम्म.
वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धती आहेत. कुणी कुणी वेगवेगळ्या पद्धतीने काढत असते, कुणाची स्वतःची शैली असते, पद्धत असते. तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान. ते पहिलं काटा मोडला की काटा कुठं मोडलेला आहे बघण्यासाठी थुक्का लावून बघायचं. आताच्या पोरांना नाही कळायचं. आताचा काटा बघायचा असेल तर बिसलेरीची बाटली घेऊन जरा, काटा मोडला धुवून बघा कुठं मोडलाय. तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा, नको आईचा गजर. काटा काढतो आई ग मेले, अरे बापरे. आपल्याला वाटतं जाते की काय, पण आपलं नशीब तेवढं चांगलं. चिंगम खाल्यावर गिळता येत नाही, थुकता येत नाही, डेंजर गोष्ट आहे. आणि चिटकावतो कुठं चिटकाव, परदेशात असतो तर अशा पंचवीस तीस चिटकावल्या असत्या. नको आईचा गजर, आई ही माहेरात. फार नाजूक गोष्ट आहे बघायची. नको आईचा गजर, आई तू ही माहेरात, बये शेजारी पाजारी येगळच बघतात, बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी.
वा
लहानपणी ज्यांना ज्यांना काटा मोडलेला आहे त्या सगळ्यांनी एक खेळ खेळलेला आहे. आणि ज्यांनी हा खेळ खेळलाय ती जगातली सगळ्यात श्रीमंत माणसं आहेत, कारण त्यांच्याकडं ती आठवण आहे.
वा
ज्या माणसाच्या आयुष्यात आठवणीच नसतात, फडतुसन फोकनाड माणूस असते. जगतो कशाला? हा, आठवणी असल्या पाहिजे. आणि ही लहानपणीची आठवण आहे. हे सोनोग्राफी वगैरे आता आले सर, पहिलं लहान होतो तेव्हा डॉक्टर होतो आम्ही. म्हणजे ते नागरमेथा असायचा, एकाने इकडून पकडायचा, एकाने इकडून पकडायचा, पोरग आहे का पोरगी, ते बी चड्डी ओढत अशी वर. हे त्या पिढीतले हे न्यू जनरेशन ह्या गोष्टी नाही यांना माहीत नाही. बघा लहानपणीची ही आठवण आहे. बघ निघाला ग काटा, बघ निघाला ग काटा, धरतळ हातामंदी, पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी.
वा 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 वा.
चोर आहे का पोलीस?
हा.
पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार.
हम्म.
काट्याचा काय महिमा? बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार. रोज मोडावे तर तुला,
हम्म. <laughs> वा वा वा.
रोज मोडावे तर तुला काटे हजार हजार. तू गा नाजूक हरणी. लेकीबाळी माहेरला आल्या, आज्या पंजा मावश्या आत्या अशी माया करतात, बोट मोडतात. मोडतात की नाही? लग्नानंतर कळालं सामे सर, ते आपल्यावर मोडलेले असतात. त्याचं बोलणं तर लई भारी असते, जसं काही जेलमधून सुटून आले. मग सोनं, मग छकुल, मग पिल्लू, मै सुग्र. त्याला काय माहित आहे हा दहशतवादी दहशतवादी कारवाया करून इथं आलाय. सहन आपल्याला करावं लागते. तू गा नाजूक हरणी, तू गा नाजूक हरणी, देतो बिब्ब्याचा फणका. गावाकडं काटा काढल्यानंतर बिब्बा पळवला जायचा, त्याला फणका म्हणतात. आता काही काही भागामध्ये मीठ पळवलं जातं, गूळ पळवतात, मेण पळवतात, तर तो फणका, त्याच्यात पाणी होऊ नये, ती जखम होऊ नये म्हणून ही संस्कृती आहे. म्हणून तू गा नाजूक हरणी, देतो बिब्बाचा फणका, दृष्ट लागणार नाही, दृष्ट लागणार नाही नाही खुरपाचा धोका. आणि शेवट आहे, जरा जपून चालाव,
हम्म.
बऱ्यान सतात वाटा.
क्या बात है, क्या बात है दादा, वा.
वाटा का बऱ्या नाही? साप बाहेरच्या वातावरणाचं तापमान बघून स्वतःच्या रक्ताचं तापमान बदलतात.
हम्म.
विज्ञानातला सिद्धांत आहे की साप बाहेरच्या वातावरणाचं तापमान बघून स्वतःच्या रक्ताचं तापमान बदलतात. सरडे बाहेरच्या ऋतूंचा रंग बघून स्वतःचा रंग बदलतात. सरडे बाहेरच्या ऋतूंचा रंग बघून स्वतःचा रंग बदलतात. साप आणि सरड्याच्या कोणत्या विचित्र समागमातून जन्म झालाय आमचा?
हम्म हम्म. वा.
साप आणि सरड्याच्या कोणत्या विचित्र समागमातून जन्म झालाय आमचा? आम्ही एकाच वेळी रक्ताचं तापमान बदलतो, आम्ही एकाच वेळी आमचा रंग बदलतो. आम्ही कधी साप होतो तर कधी सरडे. समाजात असे साप सरडे निर्माण होऊ नये हीच कवितेमागची सगळ्यात मोठी भूमिका आहे.
क्या बात, क्या बात, वा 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 दादा,
म्हणून जरा जपून चालाव, जरा जपून चालाव, बऱ्यान सतात वाटा.
वा वा.
जरा जपून चालाव, बऱ्यान सतात वाटा. भाऊ, भैया, दादा हे मायेचे आधाराचे शब्द होते. आज भाऊ दहशतीत बदलला, दादा दहशतीत बदलला, भैया दहशतीत बदलला, भाई दहशतीत बदलला.
हम्म.
आपण लहान लेकरांना येत्या पिढीला सांगताना हे सांगितलं पाहिजे की ह्या शब्दाचं पावित्र्य हे आहे
वा.
आणि या शब्दाचं पावित्र्य बदललं म्हणजे भूक बदलली की भावना बदलते ना, तशी ही गोष्ट आहे. म्हणून जरा जपून चालाव, बऱ्यान सतात वाटा, बाई टपून असतो वाट वाटवर काटा.
काटा.